काय दिलं काहीकडे समाजाला, राजपूत समाजाला काय दिलं? लवार सुताराला काय, नाव्याला काय दिलं? काय कुंभाराला काय दिलं रे? गोरगरिबाचं ओबीसीचं रक्त पेलास, त्यांच्या जीवावरती मंत्रिपद घेतले आणि आम्हाला शिकतो का? लोकशाही मार्गाने मुंबईत गेलो ताई, एवढे लोक जर असते ना, एखाद्याने हाणामारी केली असती मुंबईत जाऊन, करोड लोक होते मुंबईत. आ, ही मराठ्यांची जात लय चांगली आहे, शांततेत गेली लोकशाही मार्गानं, शांततेत मुंबईत बसली आणि चटणी भाकर खाऊन लढून लढून रक्त जाळून जी आर आणलाय उपाशी तापाशी राहून आम्ही. आणि ते बी असा तसा नाही ताई ते हो, हैदराबादच्या गॅझेटियरच्या महसुली नोंदी आहेत, दस सरकारी दस्ताऐवजी त्याच्या आधारे जी आर काढलाय. तुमच्या आत्तापोर जी आर निघाले कशाच्या आधारे रे? एकशे ऐंशी जाती साडेतीनशे चार जाती कस काय झाल्या, कशा घातल्या? मी नाव घेत नाही पण दोन जातीत अशा आहेत, मंडल कमिशनच्या नंतर घातल्यात. कस काय घातल्या त्या? म्हणजे तुम्हाला आतापर्यंत सरकार विचारत नव्हतं, न्यायालय विचारत नव्हतं का? मराठी आडवं पडत नव्हते, गरज नाही, गरीबाचे लेकरं होऊन द्या मोठे. आता तुम्ही आमच्यात आडवं पडायला लागलेत म्हणल्यावर आम्हाला आता पडावंच लागल. आणि मग सरकारही आता गोत्यात येणार आहे. बघा तुम्ही येत आहे का नाही, सरकार एवढं गोत्यात येणार आहे आता एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मुळे. कारण त्यावेळेस बोगस आरक्षण जे खाल्लं आता सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णवचं, याच्या आधारावर ज्यांनी ज्यांनी नोकऱ्या भोगल्या, ज्यांनी शिक्षण भोगले, यांच्या सगळ्याच्या संपत्त्या जप्त करायला लावणार आम्ही. पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के आरक्षण किती बोगस पद्धतीनं घातलंय ताई, हे सगळ्या महाराष्ट्राला कळतंय. पण सरकारही बोलत नव्हतं, सरकारला वाटायचं जाऊ द्या आणि बाकीच्यांना वाटायचं जाऊ द्या, मान्य न्यायालय तर कोणी जात नव्हतं. जाऊ द्या का म्हणत होतं माणूस की परंपरा आहे, गरीब मराठा गरीब ओबीसी गावखेड्यात एकत्र राहतात, पण हे नेते जर नासच करायला लागले तर ओबीसीचं काम आहे गरीबाचं. ओबीसीच्या नेत्याला सांगणं गप्प बसा, तुमच्यामुळं आमच्या लेकराचं वाटोळ होईल, मराठ्यांच्या नोंदी येतात, त्यांचं गॅजेट त्यांना लागू होऊ द्या, हे गरीब ओबीसीनं सांगणं काम आहे. त्यांच्या नादाला लागून मोर्चात सहभागी होणं काम नाही गरीबाचं. ओबीसीच्या मोर्चात सहभागी होऊन तुम्ही आणखीन तुमच्या पायावर दगड पाडून घेणार आहेत ओबीसी गरीब. त्यापेक्षा गरीब ओबीसींनी, कारण आम्ही खरोखरच नातेसंबंधातले लोक असल्यासारखे गरीब ओबीसी. ताई मला हे तुमच्या टीव्ही नाईनच्या माध्यमातून सांगणं गरीबाला ओबीसीच्या गरजेचं आहे. आजही आमच्या तिथं गावखेड्यात गुरुभाऊ केला जातो, गुरु बहीण केली जाती, धनगर मराठ्यांचा मामा, मराठा धनगराचा मामा, माळी धनगरांचा मामा, माळी मराठ्यांचा मामा, हे मराठा माळ्याचा मामा, हे पोट जाती.